हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणी, आज आपण हिरव्या मुगाची छानपैकी अशी सुकी सुकी भाजी टिफिनसाठी करणार. त्यासाठी रात्रभर हिरवे मूग भिजवून घेतलेले आहेत. आता ही मस्त की रेसिपी आहे ना, एक नंबर चवीला लागते. आता बघा, जिऱ्यावर मस्त की फोडणी द्यायची, तेलामध्ये परतून घ्यायचा जिरा, भरपूर सारा लसूण, कांदा, हळद, मीठ, हिंग टाकून घ्यायचा, टॅमॅटो टाकायचा आहे, हिरवे मूग छानपैकी टाकून घ्यायचे आणि इकडून तिकडून पसरून घ्यायचे, मीठ चवीनुसार टाकायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी मिरची डायरेक्ट टाकली नाही, तर मग हिरव्या वाटणामध्ये टाकलेली आहे. हिरवा वाटण मस्त की वाटून घेतले आणि त्याच्यामध्ये वरून पेरून घ्यायचं आहे. आणि इथे बघा छान मस्त हिरवा वाटण लावून घेतलं आहे सुका सुका असा. तर ह्याच्यामध्ये ना तुम्ही ओला खोबरं वापरू शकता, मस्त वरून पेरायचा, थोडं पाणी टाकून छान दणदणून उकळी काढायची आणि मस्त थपथपीत अशी ही सुकी सुकी मूग भाजी तयार झाली. ही रेसिपी आहे ना माझ्या आईच्या बाबांची, म्हणजे माझ्या आजोबांची, आणि एक नंबर भाजी करायची ती. आम्ही ना लहान असताना त्यांच्या हातची भाजी खायला आवडायची. मस्त भाकरीबरोबर भाता एक नंबर लागतो चवीला, चपातीबरोबर छान लागते. तुम्ही ही टिफिनला देऊ शकता मुलांच्या, मिस्टरांच्या, आणि जेवणासाठी करू शकता. चला तर मस्त ही भाजी भरपूर सारी कोथिंबीर पेरून घेतलेली, वाफवून घेतलेली आणि मस्त थोडंसं पाणी ठेवायचा. ही भाकरीवर एक नंबर लागते, करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला किंवा लाईक करायला काही पैसे लागत नाही, प्लीज करत जा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा तुम्ही करता का, नसेल करता नक्कीच करून बघा. आणि अशा.